सांग Coffee कशी आहे?
कडक एकदम.
कडक आहे.
कडक आहे.
कडक कशी आहे? कडक आहे. बघा त्या पत्र्यांचा आवाज, बापरे. अरे स्कूटी पडली बघ, स्कूटी पडली. हो हो, काय हवा आली आहे. आम्ही गेलो होतो बाहेर मित्रांनो भाजी आणायला आणि बघतो तर काय एवढी मोठी हवा इथून भीती वाटत होती की वरून काय पत्रे वगैरे पडतायत का काय. हे बघा, बघू शकता तुम्ही, धुमाकाळ घातलाय पूर्ण हवेनी. हे बघा, फुल हवा एकदम एकदम. हो हो,
हवेसोबत माती पण कशी उडते बघा.
हे बघ, बघू शकता. ज्यांच्या बिल्डिंगच्या वरती पत्रा असेल त्या बिल्डिंगच्या जरा तुम्ही साईडलाच राहा, जरा लांब राहा. पत्र्याचा पण आवाज येतोय, पत्र्याचा असं वाटतं की पत्रा उडणार आहे. हे पाहू शकता तुम्ही, एवढी मोठी बिल्डिंग आहे आपल्या इथे. हो हो, लाईट गेली, लाईट गेली, लाईट गेले मित्रांनो. अरे हवा तेवढी कायदेशीर आले मोठी एकदम, किती वाटतंय बघ. बापरे, हवेचा आवाज बघ प्रतिभा.
बापरे, भीती वाटायला लागली आता.
अरे तू इथे उभी नको राहू, चल. ते बिल्डिंग वरचे पत्रे आहेत ना. कोण इथे भाई, घाबरलो ना मी. कोण
आई
काय हवा यार.
क्या हुआ, हम कल में आ रहे थे ना गाड़ी से, गाड़ी से उधर जाते आ रहे थे, तभी हवा आई ना, सब मिट्टी आँख में गई.
आता पण माती येते ना.
हाँ, सब गिर रहे.
बापरे, काय माती उडली यार तोंडावरती एकदम. मित्रांनो खूप हवा आहे, खूप म्हणजे खूप. आणि अशा वेळेला मी तर तुम्हाला एकच सांगेल, ही अशी मजबूत आणि टिकाऊ हवा आली कायदेशीर एकदम, तर ज्या बिल्डिंगवरती पत्रे असतील, जसं ह्या समोरच्या बिल्डिंगवर पत्रे, तर त्या बिल्डिंगच्या आजूबाजूपासून जरा लांब राहा, कारण की जर पत्रा उडाला तर खूप मोठा अपघात होण्याची शक्यता असते. म्हणून शक्यतो ही गोष्ट माझी लक्षात ठेवा की जेणेकरून तुम्ही कुठे अशा आजूबाजूला बिल्डिंगवर पत्रे असेल त्याच्यापासून खूप लांबच राहा. तो पत्रा उडत उडत खाली आला तर खूप हेवी असतो. बघू शकता खूप मोठी हवा इथे अजूनपर्यंत चालू आहे. हे बघा,
उडून जाईल मग.
इथे वेदांत पण आला हवेचे मजे घ्यायला. काय आला बेटा, हवा येते खूप.
मग क्युटी दे, क्युटी.
क्युटी स्कूटी पाहिजे तुला? अरे बेटा तिकडे नको जाऊ, खूप हवा येते. हे बघ किती हवा येते. बघ, चल पाठी ये तू, चल इथे नको जाऊ बेटा.
Butterfly, butterfly.
हे पाऊस येते बेटा, पाऊस येते.
कुठे?
हे बघ इथे इथे पाऊस येते बघ. वरून काहीतरी पडेल बेटा, तू ये इथे चल, वरून काहीतरी पडणार बेटा.
मला भिजायचं पावसात, भिजायचं पावसात.
हा, पावसात भिजायचंय. हवा बघ किती येते बेटा, दिसते ना तुला हवा येते? हे बघ, अरे बाप रे, पत्र्याचा आवाज बघ. हे बघ, ए चल बेटा लवकर वरती, लवकर चल वरती. हे बघ,
अहो, कुठे त्याच्या नादी लागतात, चला.
अरे हवा बघ ना प्रतिभा किती येते इथे.
राहू दे हवा, चला चला.
वेदांत फुल मजे घेतोय.
पाऊस आला बघा, पाऊस आला,
हे बिजली बिजली चमक गई बेटा.
पाऊस आला आहे बघा.
हा माहित आहे पाऊस आलाय, पाऊस आलाय,
हा चल मैदान वरती चल लवकर, हवा सुटली, चला बापरे.
जाम मोठा पाऊस आलाय रे. बघा त्या पत्र्यांचा आवाज, बाप रे. अरे स्कूटी पडली बघ, ती स्कूटी पडली, एवढा मोठा आवाज. पत्र्याचा आवाज बघ, पत्र्याचा आवाज बघ किती येतोय प्रतिभा. तो पत्रा आहे ना, त्याचा आवाज बघ किती येतोय. काय पडलं वरून? बघ पत्र्याचा आवाज बघ. पाऊस पण येतोय, हवा पण येतोय. हे बघ हवा बघ.
अरे पिशवी आली, पिशवी आली, वेदना होतो.
काय आलं बेटा?
ए खाली नाही उतरायचं आपल्या खाली नाही पडलं.
ही माती झाली आहे घरामध्ये, हे बघा. अरे बाप रे, एवढी माती झाली बाप्पा. हे बघ, हे बघा मित्रांनो, किती माती झाली घरामध्ये, कारण की हवाच एवढी येत होती. बाल्कनीमध्ये पूर्ण माती माती झाली आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, पाऊस पण मजबूत येतोय, ट्रेन पण स्लो झालेली आहे. ट्रेन दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, इथून खडे खडे, हे बघा, दिसली तुम्हाला ट्रेन? दिसली? खडे खडे एकदम स्लो चालली आहे ट्रेन, एकदम स्लो. हे बेटा तू बाहेर जाऊ नको आता, चल. धूळ आहे. Okay okay okay. आज सकाळी कायदेशीर पाऊस पडलेला आहे आणि त्या निमित्ताने प्रतिभा आणि मी आम्ही इथे Coffee पियाला आलो आहे. काय प्रतिभा?
हो
समजने वाले को इशारा काफी नाही, इशारा Coffee.
बरोबर. Coffee
हा, समजने वाले को इशारा Coffee. तर आज सकाळी मजबूत आणि टिकाऊ पाऊस आला होता, त्यानिमित्ताने मग आता पाऊस थोडासा थांबलेला आहे आणि आम्ही इथे आलेलो आहे Coffee पियाला. आता बघू कॉफीची टेस्ट इथे बघणार आहे मी. काय बोलतो प्रतिभा? कारण की मी चहा आता सोडलेली आहे, चहा लवर होतो मी, पण आता चहा नाही पित कधीपासून.
बरोबर आहे. आता Coffee लवर.
आणि चहा पित नाही त्याला किती दिवस झाले माहिती आहे का तुला?
किती
कालपासून एक दिवस झालाय <laughs> आणि तरी आज सकाळी प्रतिभाने मला चहा दिली पियाला, तर मी चुकून पियालो.
तेव्हाच बोलले तरी पण मला तरी काय माहिती हो.
हा ठीक आहे, प्रतिभाला माहीत नव्हतं, प्रतिभा माहेरी गेली होती, तर आजच आली प्रतिभा माहेरीवरून, काल आली सॉरी ना, आणि आज मला चहा दिली.
मग काल आले.
ठीक आहे, आता नेक्स्ट टाइम मला चहा घरी देऊ नको, काय बोललो.
चालेल, Coffee देते.
हां ब्लॅक Coffee दे, पण असे दुधातली नको देऊ, ठीक आहे ना.
चालेल ना? चालेल चालेल.
तर चला आपण आता थोडी Coffee पियाची मजा घेऊ, तोपर्यंत विश्रांती घ्या.
का लेमन Tea देऊ?
ओ बाबा, एवढी एवढी मेहरबानी नको माझ्यावर, लेमन Tea देऊ.
<laughs> बोला.
हा नाही नाही काय नको, नाही.
नको ना.
अह आई <laughs> स्वतःने चेअर्स केलं दे इथे बस. तर मित्रांनो या गरम गरम Coffee पिया या पावसाच्या मजेमध्ये. हे या. हा
चला.
कडक आहे. सांग कशी आहे तू, पिऊन तर दाखव बेटा, लगेच काढ.
कडक आहे, कडक. पियाली.
नाही दाखव तू कशी आहे.
कडक म्हणजे अति. अहो कडक आहे, कडक.
हे बघ असं आहे बघ, कडक आहे असं बोलायचं, कडक आवाज आला. चल स्टार्ट, बोल कशी आहे.
अहो तुमच्यासारखा आवाज मला काढायला येणार नाही.
तरी ट्राय कर, चल कशी आहे.
कडक आहे नाही ना.
<laughs> गावात.
तुमच्या आवाज मध्ये माझ्या.
चल ठीक आहे, आपण घरी जाऊन आईला विचारू की आई Coffee कशी असते, जरा कडक बोलून दाखव, आई कशी बोलते बघूया काय.
आई काढेल, आई आवाज काढेल, फुल गॅरंटी मला.
हा <laughs> आई आवाज काढायला आपल्यापेक्षा भारी आवाज काढायला आई, कडक एकदम. तर चला आपण Coffee पिऊ आणि घरी जाऊ, तोपर्यंत विश्रांती घ्या. तर मित्रांनो आम्ही घरी आलेलो आहो आणि आई आता आम्ही गेलो होतो चहा प्यायला, बरोबर? काय प्यायला गेलेलो?
चहा.
Very good very good. आणि चहा पिताना मी तुला माहिती आहे चहा पिल्यावर कसा बोलतो, एकदम कडक आहे, बरोबर?
हा.
तर चहा तर मी सोडलेली आहे, sorry sorry to say, sorry to say, चहा तर मी सोडलेली. इथे बस इथे बस इथे बस. चहा तर मी नाही पित, पण आम्ही Coffee प्यायला गेलो होतो सकाळी, ठीक आहे.
हा बोल.
तर सकाळी Coffee प्यायला गेलो आणि Coffee पिता पिता असंच मी बोलो Coffee कशी आहे, कडक आहे. प्रतिभाला विचारलं Coffee कशी आहे, कडक आहे. मी म्हणलो नाही कडक कडक. मी म्हणलं थांब आईला सांगतो, आईला बोलता येतं काय बघू. प्रतिभा काय बोलते बोल,
चला आई बोला तुम्ही.
तू कशी बोलते बोल.
मला नाही येत म्हणतो बोलले, आई बोल.
तरी एकदा एक एकदा एक बघू ना.
नाही येत, आई बोल.
चल Coffee कशी आहे?
कडक आहे असे.
<laughs>
असं होतं म्हणजे घशातून एवढा आवाज काढ.
आता आता आई सांग, आम्ही मग तिकडे Coffee पित होतो ना, तर आम्ही बोललो आई बघ आता कसा आवाज काढला.
आई बोल.
आई आपल्यापेक्षा एकदम खतरनाक आवाज काढायला. आता माझा आवाज बघा, मला विचार Coffee कशी आहे,
Coffee कशी आहे?
कडक आहे.
तुम्हाला विचार.
<laughs> सांग Coffee कशी आहे.
कडक आहे एकदम.
मार्केट डाऊन तुमचा, मार्केट डाऊन.
हा? कशी आहे Coffee?
कडक.
बापरे
बघितला, बोलली ना आई, बरोबर बोलला.
बापरे, खरंच काय बोलणार आता. झिंगाडे, जर तुला विचारलं Coffee कशी आहे तर तू काय बोलशील?
हा, कडक आहे एकदम.
नाही, हे बघ, अशा आवाजात बोल. आता मला विचार Coffee कशी आहे.
Coffee कशी आहे? कडक आहे. असे आवाज, कडक आहे,
सांग Coffee कशी आहे. <laughs> ए बेटा, Coffee कशी आहे रे? आ? आ? तर मित्रांनो, तुम्हाला कडक आहे हा आवाज कोणाचा आवडला मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
हे बघ, माझा तर आवाज नसेल आवडला, तुझा आवाज आवडला रे.
नाही, आता परत एकदा चल सांग.
ए काय नाही, चल.
आता झिंगाडे समोर, झिंगाडे समोर बोल Coffee कशी आहे, म्हणजे लगेच एक टोन बसेल. Coffee कशी आहे? <laughs> नाही नाही, वेगळा आवाज घाला परत. Coffee कशी आहे?
कडक.
Coffee कशी आहे झिंगाडे?
कडक आहे.
आ? Coffee कशी आहे विचारायला लवकर मला.
Coffee कशी आहे रे?
कडक आहे.
ए, बाप्पा, बाप्पा. Coffee कशी आहे? हा, चांगली नाही, आवाज आवाज
चांगले.
आवाज
कशी आहे?
कडक.
<laughs> आता लास्ट प्रतिभा, लास्ट आहे प्रतिभा.
चला.
बघ, सगळ्यांना विचारलंय, आता तू राहिले बेटा, तू राहिले.
हा, विचारलं म्हणजे
चल बोल Coffee कशी आहे लवकर, हरिया.
Coffee छान आहे, मस्त.
ए <laughs> इथे प्रतिभा, Coffee कशी सांग.
चला, आईसारखा आवाज मला काय
प्लीज प्लीज, लास्ट लास्ट
बोल तर कसं काय?
असा
बोल, Coffee कशी आहे?
कडक.
तर मित्रांनो, घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची. भेटू नेक्स्ट ब्लॉग मध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराज.